पुढील चोवीस तासात राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरचे काही भाग या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पाऊस, वादळी वाऱ्यासह एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. बुलढाणा, अमरावती, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे दक्षिण भाग, सांगलीचा काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.